तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. कुंडल येथील जैन मूर्ती विटंबनाचा तात्काळ छडा लावून दोषींवर कडक कारवाई करा, माजी खासदार राजू शेट्टी. कुंडल तालुका पलूस येथील अतिप्राचीन अतिशय तीर्थक्षेत्रावरील पुरातन मूर्तीची विटंबना करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करा व त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी शेतकरी संघटनेचे नेते व माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे. यावेळी संदीप राजोबा, श्री एक हजार आठ कलिकुंड पार्श्वनाथ दिगंबर जैन सिद्ध अतिशय क्षेत्र कुंडल ट्रस्टचे ट्रस्टी दीपक वर्णे, तीर्थराज नवग्रह चीन मंदिरचे उपाध्यक्ष सचिन लडगे, ट्रस्टी प्रफुल्ल पाटील तसेच ॲडव्होकेट दीपक लाड प्रमुख उपस्थित होते. कुंडल येथील अतिशय क्षेत्र असणाऱ्या गिरी पार्श्वनाथ पहाडावरील मंदिरातील प्राचीन गिरी पार्श्वनाथ मूर्तीची व पद्मावती देवीच्या मूर्तीची तोडफोड करून विटंबना या तीर्थक्षेत्रावर वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न केला जात आहे. याबाबत आज माजी खासदार राजू शेट्टी यांनी भेट देऊन या घटनेची माहिती घेत कुंडल पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधत या घटनेतील आरोपींना लवकरात लवकर अटक करून कडक कारवाई करावी अशी विनंती केली. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले की जैन धर्म हा अतिशय शांततेच्या मार्गाने जाणार आहे. आजपर्यंत अशा घटना कुठेही घडलेल्या नाहीत, परंतु काही समाजकंटक या कुंडलमधील तीर्थक्षेत्रावरचे वातावरण जाणून बुजून गढूळ करत आहेत. हे थांबलं पाहिजे. असा प्रकार आता इथून पुढे सहन केला जाणार नाही. आरोपींना लवकरात लवकर अटक करावी असं ते शेवटी म्हणाले. यावेळी संदीप राजोबा म्हणाले की कुंडलला जैन समाज हा अल्प आहे, परंतु मी व आमचा सर्व गाव कुंडल ट्रस्टच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. इथून पुढे जर काही अनुचित प्रकार घडला तर गाठ आमच्याशी आहे असा इशारा त्यांनी दिला आहे. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.
कुंडल येथील ऐतिहासिक आणि पुरातन अशा पार्श्वनाथाच्या जैन मूर्तीचं जे विडंबन झालेलं आहे, मोडतोड झालेली आहे, हे अतिशय निषेधार्ह असं आहे. खरं तर अशा प्रकारच्या ह्या प्रवृत्त्या ठेचून काढल्या पाहिजेत.
शा पोलीस खात्यानं याचा सखोल तपास केला पाहिजे, कारण प्रामुख्यानं जगा आणि जगू द्या हा संदेश सारा जगभर देणारा जैन समाज, शांततेच्या मार्गानं जगणारा जैन समाज आणि त्यांची ह्या ज जैन समाजातल्या जैन धर्मातल्या प्रत्येक व्यक्तीची श्रद्धा ही तीर्थंकराप्रती ओरत ओतप्रोत भरलेली असते आणि अशा पद्धतीनं तीर्थंकराच्या मूर्तीची मोडतोड केली तर सर्वसामान्य जैन श्रावकांच्या हृदयाच्या छिंदऱ्या छिंदऱ्या होऊन जातात. इतकं हा संवेदनशील विषय आहे. तेव्हा अशा पद्धतीनं धार्मिक भावनेशी खेळण्याचा प्रयत्न जर कोणी जाणीवपूर्वक केला असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे आणि पोलिसांनी योग्य तो तपास लावून गुन्हेगारांना शासन करावं अशी आमची मागणी.